नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं खूप खूप स्वागत आहे GK Academy Maharashtra YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आज झालेला पेपर पाहणार आहोत. सकाळच्या शिफ्टचा पेपर आहे हा, तर सर्वांनी पाहायचा आहे आणि सेकंड शिफ्टवाल्यांनी सेकंड शिफ्ट पण झालेली आहे आता. तर पाहूया आपण पहिला प्रश्न, पेशीचे केंद्रक कोणी शोधले? प्रश्न असा होता, पेशीचे केंद्रक कोणी शोधले? तर याचं उत्तर आहे मित्रांनो रॉबर्ट ब्राऊन. हा प्रश्न आला होता मित्रांनो. प्रश्न क्रमांक दुसरा, योग्य पर्याय निवडा. फुलपाखरू हे भक्षक या प्रकारात मोडते. ते योग्य पर्याय निवडा. फुलपाखरू हे भक्षक या प्रकारात मोडते. तर याचं उत्तर आहे प्राथमिक. जगात सर्वाधिक पाऊस टिंबटिंब येथे पडतो. जगात सर्वाधिक पाऊस टिंबटिंब येथे पडतो. तर याचं उत्तर आहे मावसिनराम. इतिहासातील पहिला विश्वचषक कोणी जिंकला? तर याचं उत्तर आहे अर्जेंटिना. प्रश्न काल रात्रीच घेतला होता मित्रांनो. हे खालीलपैकी कोणता बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे? खालीलपैकी कोणता बौद्ध धर्माचा पवित्र ग्रंथ आहे? तर याचं उत्तर आहे त्रिपिटक. प्रश्न क्रमांक 7, वेगवेगळ्या पक्षांनी एकत्र येऊन बनवलेल्या पक्षास काय म्हणतात? महायुतीचं सरकार म्हणतात. भगतसिंग व दत्त यांनी विधिमंडळावर बॉम्बस्फोट कधी केला? भगतसिंग व दत्त यांनी विधिमंडळावर बॉम्बस्फोट कधी केला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 8 एप्रिल इसवी सन 1929. प्रश्न 9, पहिली इंग्रजी वखार हुबळी नदीच्या काठावर कधी स्थापन झाली? पहिली इंग्रजी वखार हुबळी नदीच्या काठावर कधी स्थापन केली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 1651.
रयत या शब्दाचा समानार्थी शब्द विचारलेला आहे मित्रांनो इथं. तर रयत शब्दाचा समानार्थी शब्द आहे जनता, जनसामान्य, प्रजा, प्रजानन, लोक. त्याचं उत्तर हे आहे, समानार्थी शब्द हे आहेत मित्रांनो. भारतातील पहिला अर्जुन पुरस्कार कोणाला मिळाला? भारतातील पहिला अर्जुन पुरस्कार कोणाला मिळाला? तर 1961 मध्ये अर्जुन पुरस्कार 6 खेळाडूंना प्रदान करण्यात आला. धनुर्विद्यामधील अर्जुन पुरस्कार प्रथम प्राप्तकर्ता कृष्णा दास यांना मिळालेला आहे. प्रश्न 12, रबर उत्पादनात भारतातील अग्रगण्य राज्य कोणते आहे? रबर उत्पादनात भारतातील अग्रगण्य राज्य कोणते आहे? तर याचं उत्तर आहे केरळ. MLAचा फुल फॉर्म विचारलेला आहे मित्रांनो इथं. MLAचा फुल फॉर्म आहे member of the legislative assembly असा असतो. हा पण प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो आजच्या पेपरला. प्रश्न 14, सर्वाधिक आत्महत्या करणारे राज्य कोणते? सर्वाधिक आत्महत्या करणारे राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो महाराष्ट्र राज्य. रॉयल सौदी लँड फोर्सेस आणि भारतीय लष्कराच्या सैन्यादरम्यान हा सराव होणार होता. त्याचा प्रश्न समजला नव्हता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याकडे काही प्रश्न असतील आजचे तर कमेंट करा.